व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ वेगवेगळे शिजवावेत, अन्यथा परवाने रद्द करण्यात येणार असल्याची आता एक एक आदेश जारी करण्यात आलेला आहे. पुण्यातील हॉटेल्सना अन्न सुरक्षा आयुक्तांकडून आता थेट इशाराच देण्यात देण्यात आलेला आहे. दंड आकारण्यासह कायदेशीर कारवाईचा सुद्धा आता या निमित्तानं इशारा देण्यात आलेला आहे. व्हेज आणि नॉनव्हेज अन्न जे आहे ते वेगवेगळ्या भांड्यांमध्ये शिजवावं आणि जर तसं केलं नाही तर कारवाईचा इशारा या संदर्भामध्ये देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देते आमची प्रतिनिधी मयुरी देवरे सध्या आपल्या सोबत आहे. मयुरी,
नक्कीच, कारण की व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ हे वेगवेगळे शिजावेत याबद्दल अनेक ग्राहकांची ही मागणी होती आणि अनेक खवय्यांकडनं असं सांगितलं जात होतं की व्हेज आणि नॉनव्हेज हे वेगवेगळ्या भांड्यांमध्ये शिजावे. त्या संदर्भात हा इशारा दे देण्यात आलेला आहे आणि जर असं केलं नाही तर दंड आकारण्यासह कायदेशीर कारवाई करण्याचा देखील इशारा हॉटेल परवाना हॉटेल मालकांना दिलेला आहे. सिद्धेश.
धन्यवाद मयुरी तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.